मुदखेड तालुक्यातील वैजापूर पारडी येथील मारुती मंदिरामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य उत्सव साजरा करण्यात आला आहे. या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. वैजापूर पारडी येथील हनुमान मंदिरामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य उत्सव साजरा करण्यात आला. वैजापूर पारडी येथील गावकऱ्यांतर्फे प्रभू श्रीरामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्तानं मारुती मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य आरती तसंच भंडारा प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभू श्रीरामांच्या भव्य रॅलीमध्ये महिला मंडळ यांनी डोक्यावर तुळशी कळस घेऊन संपूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा घालत उत्सव साजरा करण्यात आला. गावकऱ्यांच्या वतीनं सर्व मंदिरामध्ये साफसफाई करण्यात आली असून पुष्पहारानं सर्व मंदिराची सजावट करून श्रीरामाची 12 वाजून 20 मिनिटानं आरती करण्यात आली. तर मिरवणुकीच्या नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण मंदिरामध्ये दीप प्रज्वलन करून दिव्यांनी जय श्रीराम काढण्यात आले होते. हा उत्सव दीप प्रज्वलन करून फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आला. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, जिल्हा नांदेड.